महाराष्ट्राला देशातील पहिल्या क्रमांकाचं राज्य बनवण्याचा संकल्प भाजपा महायुतीनं घेतला आहे. तेव्हा महाराष्ट्राच्या विकासासाठी पुन्हा महायुतीलाच कौल द्या, असं आवाहन केंद्रीय नागरी उड्डाण आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केलं आहे. तसंच लाडकी बहीण योजनेवर आधी टीका करणारे आता लाडक्या बहिणींना 3000 रुपये देण्याचं खोटं आश्वासन देत असल्याची टीकाही मोहोळ यांनी केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा महायुतीची भूमिका स्पष्ट करण्यासाठी बुधवारी ठाण्यातील भाजपा मीडिया सेंटरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत मुरलीधर मोहोळ बोलत होते. त्याप्रसंगी आमदार निरंजन डावखरे, भाजपा ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, प्रवक्ते सुजय पत्की, प्रदेश सोशल मीडियाचे प्रमुख प्रकाश खाडे, नगरसेविका किरण मणेरा, जयंत कोळी, विलास साठे इत्यादींसह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. मोहोळ यांनी भाजपाच्या संकल्पपत्रातील 25 कलमी विकास कार्यक्रमांचा आढावा घेऊन या संकल्पपत्राची अंमलबजावणी करण्यासाठी समिती नेमणार असल्याचं नमूद केलं. केंद्रात मोदी सरकारनं गेल्या 10 वर्षात केलेल्या कामामुळे जगाच्या नकाशावर आपली वेगळी ओळख निर्माण झाली आहे. किंबहुना जगात भारताला जागतिक सत्ता म्हणून महत्त्व प्राप्त झालंय. तसंच 2047च्या विकसित भारताचा पाया याच 10 वर्षात रचला गेला. तेव्हा महाराष्ट्राच्या विकासासाठी पुन्हा महायुतीलाच कौल देण्याचं आवाहन मोहोळ यांनी केलंय.